सलामी आपल्याला देतोय युवा गोविंदा. हे मागे गाड्या थांबव. वाहत असताना कुठल्याही प्रकारचं वाहन. सात थरांची सलामी गो युवा गोविंदा पथक भांडूप. यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग महिला गोविंदा पथक आणि त्यानंतर जय भोले, जय भोले नंतर माऊली. सर्वांनी कव्हर द्या. ज्या गोविंदांची नावं घेतलेली आहेत त्यांनी कव्हर द्या. माऊली, जय भोले, आपण यांना कव्हर द्यायचंय प्लीज. चला, मस्त युवा, जबरदस्त, अतिशय ताकदीने या ठिकाणी पाचवा गोविंदा या ठिकाणी चढलेला आहे. पाच झालेले आहेत. सहा, सात, अरे जबरदस्त. हंडी फोडायची आहे पाचव्या थरावर, पाचव्या थरावर हंडी फोडायची आहे. हंडी खाली होते पाचव्या थरावर, हंडी पाचव्या थरावर फोडायची आहे. ओके, दोन मिनिटं. हंडी आली मागून. अरे हंडी फोडा की नाही एकाने तरी? चौथ्यावर पण नाही फोडत का भाई? हंडी फोडायची आहे प्रत्येकाला. आता तीन थर लावून फोडा परत. युवा युवा प्रतिष्ठान अजून वरच्या बाजूला, वरच्या बाजूला पाठवा. शाखेकडे भरपूर जागा मोकळी आहे.
आणि एक सर्वांना सूचना आलेले, सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांना सूचना, लहान मुलं असतील, लहान मुलं असतील, मौल्यवान आपले वस्तू असतील, मोबाईल असतील, जे काही दागदागिने असतील घालून यायचंच नाही आहे पहिली गोष्ट, पण असतील तर त्यांची जबाबदारी प्रत्येकाने घ्यायची आहे. लहान मुलांना सांभाळायचं आहे. चला हंडी वरती घ्या जरा, कृपया हंडी वरती घ्या. नियोजन मंडळ हा व्यवस्थित.
हंडी लावताना तुम्हाला जे थर सांगितलेले आहेत, सहा थर सात थर, तुम्ही नंतर वरती नेऊ नका, त्यांची जजमेंट चुकेल. अगोदरच स्टील करा तिला.
या ठिकाणी आंबेवाडी गोविंदा पथक आपल्या मनोरा असताना, त्याच्यानंतर साईराम आपण रेडी राहायचं आहे. जसे शाखा प्रमुख आमचे राजेशदादा यांनी तुम्हाला सूचना दिलेली आहे, अतिशय सुंदर हंडी फोड फोड ना, चला ठीक आहे, प्रयत्न करायचा आहे जास्तीत जास्त हंडी फोडता येईल. जसे आपल्या कानाने घरात शिरून दहीहंडीचा काला केला, त्याचप्रमाणे आपल्याला प्रत्येक हा हंडी फोडायची आहे प्रत्येक गोविंद पथकाने. हा व्हेरी गुड, जरा जोरदार टाळ्या वाजवा गोविंद पथकासाठी. सांभाळून सांभाळून.
ए त्याला पकडला का? ओके ओके, चला ठीक, चालू करा, पाच थर चालू करा. चला पटापट, थोडा इकडे सरकून चालू करा. हे बस थांबव तिथे.
चला श्रीकृष्ण चालू करा पटापट. हा चला लवकर. चला साईराम एक दोन तीन चार पाच. असते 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 हा असते. नारळ घरी न्यायचा आहे. हा, अरे अरे टाकला त्यांनी. अरे लक्ष ठेवा.
बाळा हेल्मेट.
प्रेम आई बापा वाणी, घरामध्ये सुखी मी गराजाची घराणी, घरामध्ये सुखी मी गराजाची घराणी, घरामध्ये सुखी मी गराजाची. सासू सासर प्रेम आई बापा वाणी, घरामध्ये सुखी मी गराजाची घराणी, घरामध्ये सुखी मी गराजाची घराणी, घरामध्ये सुखी मी गराजाची घराणी.
नवरत्न सात चला चार.
नणंद मोठी माझ्या मायाची, नणंद मोठी माझ्या मायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली तोरण पायाची, गाडी घुंगराची आली तोरण भावाची, गाडी घुंगराची आली तोरण पायाची, गाडी घुंगराची आली तोरण पायाची.
बरोबर. ए हंडीवरती काय? हे थांबा नवरत्न थांबा. हे नवरत्न थांबा, आता तुम्हाला वेळ झालाय. हे एक मिनिट खाली उतरा, खाली उतरा, खाली उतरा.
गाडी घुंगराची आली तोरण पायाची, गाडी घुंगराची आली तोरण पायाची, गाडी घुंगराची आली तोरण पायाची.
नवरत्न पटापट करा. चला तीन. आणि लक्षात ठेवा, थर चालू असले तरी संगीत सुरू राहणार आहे. कुठल्याही गोविंदाने आम्हाला सूचना करू नका, आम्ही तुमच्याच करमणुकीसाठी या ठिकाणी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तीन चार.
चला, अतिशय सुंदर प्रयत्न करायचा आहे, दहीहंडी फोडली जाईल याची लक्षात घ्या. दहीहंडीचा उत्सव आहे, जोरदार धमाकेदार. शाखा क्रमांक एकशे चौदा आणि आरके फाउंडेशनच्या वतीने तुमच्यासाठी आणि हिंदू संस्कृती टिकावी, जागृत राहावी.
पाठीमागे हंडी आहे, पाठीमागे आहे, सावकाश सावकाश. हा
व्हेरी गुड, अप्रतिम.
चला खालचे सावकाश.
अरे बोल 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 बजरंग बली की जय.
चला
ठीक आहे, प्रयत्न ठीक आहे, ठीक आहे, खाली उतरा.
बोला गणपती बाप्पा.
चला हळूहळू सहकार्य करायचंय, कुणालाही जखम होता नाही, दुखापत होता नाही, कुणालाही इजा होता नाही याची खबरदारी प्रत्येक मंडळाने घ्यायची आहे, लक्षात घ्या. आणि आम्हाला सहकार्य करायचं आहे. निष्ठावंत आपला माणूस सन्माननीय रमेशजी कोरगावकर यांच्या संकल्प.
रमेश भाई कोरगावकर एक नंबर, रमेश भाई कोरगावकर एक नंबर, रमेश भाई कोरगावकर एक नंबर.
कार्यकर्ता लई मनान दिलदार, कार्यकर्ता लई मनान दिलदार, गोरगरिबांचा एकमेव आधार, निस्वार्थीपणे कार्य करतो तो भरदार, असा उद्धव साहेबांचा निष्ठावंत सरदार, लोकप्रिय नेता आ लोकप्रिय नेता जनतेचा मेंबर,
ए रिक्षा जाईल साहेब, जाऊ दे. बस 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 खाली.
रमेश भाई कोरगावकर एक नंबर.
रमेश भाई कोरगावकर एक नंबर, रमेश भाई कोरगावकर एक नंबर, रमेश भाई कोरगावकर एक नंबर, रमेश भाई कोरगावकर एक नंबर.
हरकत नाही, हरकत नाही. चौथा हंडी बोर्ड.
शिवसैनिकांचा.
दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस कार्यसम्राट निष्ठावंत आपला माणूस रमेशभाई कोरगावकर. अरे आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, कधी संपला नाही आणि कधी संपणार नाही आपल्या रमेश भाईंचा दरारा. असं व्यक्तिमत्व असणारे आपले लाडके निष्ठावंत आपला माणूस सन्माननीय माजी आमदार रमेशभाई कोरगावकर.
तो आइए, जब से ये प्रोग्राम यहाँ पर शुरू है, कुछ मराठी गीतों का आपके सामने संगीत पेश किया. इसके बाद कुछ हिंदी हिंदी प्यारे से गीत यहाँ पर हम लोग पेश कर रहे हैं.
बस थोडा थांबवा प्लीज, दोन मिनिटं.
तो आइए, आपके लिए हिंदी गीतों का जबरदस्त कारवां दीपाली जी के सुंदर आवाज के साथ आए हुए हमारे सभी गोविंदा पथकों के लिए.
कार्यकर्त्यांना विनंती आहे, यांना जरा संरक्षण द्या. सर्वांनी बाजूने संरक्षण द्या. या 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 लवकर, सर्वांनी बाजूने पुढे या प्लीज. सर्वांनी सर्वांनी आपले कार्यकर्ते सुद्धा, नागरिक सुद्धा. असते असती रे बाळा, असते असते. या शिवप्रेमी, आपण चांगल्या पाच थर लावलेले आहेत. या. ए गाड्या सोडा, वरून बस.
चला, गाणं आपल्यासाठी खास गाणं या गोविंद पथकासाठी एक गाणं या ठिकाणी सादर होत आहे.
नको, ही जाऊ दे, ही जाऊ दे, ही जाऊ दे.
चला लवकर रेडी सगळे डान्स करायला. बोल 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 बजरंग बली की, बोला गणपती बाप्पा.
आंखें जो तेरी देखी शराबी ये दिल हो गया, संभल मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया.
जो तेरी देखी और ये दिल हो गया, संभल मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया.